की कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या कुटुंबातून उमेदवारी काँग्रेसने त्या ठिकाणी दिलेली आहे. आम्ही असणारं पक्ष म्हणून आणि आयडिओलॉजी म्हणून फुले शाहू आंबेडकर असं संबोधित त्या ठिकाणी करत असतो, आयडिओलॉजिकल भूमिका त्या ठिकाणी घेत असतो आणि त्याच्यामुळे शाहू महाराजांचा असणारा विचारसरणी आणि त्यांचं असणारं कुटुंब हे चळवळीचं जवळचं कुटुंब आम्ही त्या ठिकाणी असणारं मानतो. आणि म्हणून निर्णय तिन्ही ठिकाणी असणारा घेण्यात आलेला आहे की पक्षाच्या वतीने त्यांना पूर्णपणे आमचा असणारा पाठिंबा आहे. त्यांना निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून जे जे प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी केल्या जातील.
Prakash Ambedkar यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचे आजोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा वारसा नेमकं काय आहे हे त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे. राजकारणाच्या पलीकडे सुद्धा थोड्या गोष्टी असतात आणि इथं खऱ्या अर्थाने शाहू महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा जो समतेचा जो पुरोगामी विचार आहे तो जो देशापर्यंत नेणं गरजेचं आहे आणि विद्यमान छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून तो जाऊ शकतो आणि म्हणून त्यांनी तो पाठिंबा दिला. याबद्दल मी त्यांचा मनापासून परत एकदा आभार व्यक्त करतो. मला आनंद ह्याच्यासाठी आहे की मी परवाच त्यांना फोन केला होता की आपण <clears throat> आपली जी काही राजकीय महाविकास आघाडीचे येणार का नाही येणार हे सगळं द्विधा मनाचं असताना सुद्धा तुम्हाला अडचण आहे, पण तुम्ही आम्हाला पाठिंबा द्यावा असं मी त्यांना विनंती केली होती आणि त्यांनी आज ती विनंतीला मान्य केली आणि आज जो पाठिंबा दिला याबद्दल आमच्या सर्वांच्याकडून वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश उर्फ प्रकाश आंबेडकरांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो.